साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
वाचलं आहे काय आणि तो गुन्हा दाखल झाला. तर ज्या अर्थी गुन्हा दाखल झाला आहे त्या अर्थी कोणी कंप्लेंट करायला गेलं तो गुन्ह्यामध्ये थोडाफार तरी सत्य आहे की नाही हे शोधतात. तर पोलिसांनी ते शोधलं असेल थोडंफार सत्य आहे की नाही, नंतरच गुन्हा जो आहे दाखल होतो. तर त्यांनी ते केलं असेल. आता असं नाही की तो गुन्हा साधारणपणे असा त्याच्या आहे की त्याच्यामध्ये छापलेलं पण आहे विधान परिषद सदस्य आणि खाली सही केलेली आहे नरेंद्र दराडे यांनी. त्याच्यामध्ये सुद्धा ते पत्रक मला पण मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी विधान परिषद सदस्य असं म्हटलेलं आहे. आता त्यांचं विधान परिषद सदस्य काही महिन्यापूर्वी संपलेलं आहे. त्यांनी माजी लिहिलं असतं तर काही बिघडलं नसतं, वरती पण माजी छापलं तर बिघडलं, पण त्यांनी ते नाही केलं. त्याचबरोबर हा जो एम्ब्लेम कोणी वापरायचा त्याचा एक कायदा आहे, राष्ट्रीय कायदा आहे आणि त्या कायद्या अन्वये त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे का राष्ट्रपती असतील, मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, असे जे त्या किंवा IASमधले अधिकारी असतील, इतर काय लोक असतात, असे वेगवेगळे त्यांनी ते कायदे दिलेले आहेत बरेचसे आहेत. त्याच्यामध्ये कुठे माजी आमदार, माजी खासदार वगैरे असं ते नाही. आणि असा एम्ब्लेम जर वापरला तर त्याला 6 महिन्यापासून 2 वर्षापर्यंत सजा आहे, असा कायदा आहे. परत त्या जागेवर नसताना एखादा समजा पोलीस ऑफिसर रिटायर्ड झाला, इन्स्पेक्टर तो रिटायर्ड झाला आणि तो त्या गावात गेला आणि मी पोलीस ऑफिसर आहे काय, हे अमुक कर ते तमुक कर, तर त्याला तो या पोलीस ऑफिसर म्हणून अटक होते आणि मग त्याला त्याच्या दुसरी केस लागू होते. तसं ह्या पोस्टवर सुद्धा आमदार नसलेल्या पोस्टवर मी आमदार आहे असं पोस्ट करणं, असं सूचित करणं, दाखवणं हा त्या प्रकारचा गुन्हा आहे. आता जे लोक 6-6 वर्ष आमदार राहिले त्यांना हे कायदे माहीत नाहीत असं म्हणणं तर ते फार चुकीचं ठरेल. त्यांना ते कायदे माहिती असायला पाहिजे आणि तरीसुद्धा त्यांनी ते केलं. तर ते अर्थातच ते नको ते उद्योग करायला गेले. शिवसृष्टीच्या बाबतीत खर्च किती झाला आणि हे केलं, एवढी मोठी शिवसृष्टी उभी राहते आहे. 100 राजस्थानचे लोक काम करतात, 6 महिने काम करतायत. अगोदर त्यांनी तिकडे कटिंग केलं सगळे ते पत्थर वगैरे, इकडचे 100 लोक एवढं चांगलं काम करतात. पण आजचं नाही काम, हे काम गेली 3-4 वर्षापासून सुरू आहे. त्याचे परमिशन्स घेणं, सुप्रमा घेणं, अमकं घेणं, काय जे काय असेल काय ते काय. आणि मग त्याला प्लान करणं, तयार करणं हे आजचं काम नाही. तुम्ही पाहिलंच किती दिवसाचं काम आहे. मग तिथं येऊन काही ना काहीतरी कोणीतरी काहीतरी बडबडतं, काही माहीत नसताना. हा त्याच्यात एक शहाणा म्हणतो फेविकॉलने कानाला चिटकवलं. आता एवढा मोठा दगड, त्याचं वजन आहे, हां, पण 8-10 किलोचं एक एक वजन असेल त्या क्लॅडिंगचं. तो दगडाने कसं, मग त्यांनी त्याला सांगितलं याला एक केमिकल्स असतात, आतून खिळे लावलेले असतात आणि 100 वर्ष टिकेल असं आहे. पण ठीक आहे ना, तुम्ही केलं नाही, आम्ही करतो आहे. तर निदान शिवछत्रपतीच्या बाबतीमध्ये तरी तुम्ही असले राजकीय खेळ खेळू नका ना, सहकार्य करा. उलट आम्ही तुम्हाला मान सन्मान सगळ्यांना बोलवतो.